फायनली मानकोलीला पोचलो, पण इकडे ट्रॅफिक तुम्ही बघू शकता. हा पूर्ण रोड चॉकअप झालाय. अं, मी गाडी मानकोलीला ब्रिज खाली ठेवली, मगाशी पप्पांनी पण गाडी ब्रिज खालीच ठेवली. आता दोन्ही गाड्या इकडेच आहेत. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स या आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. आज सोमवार आहे आणि आमचं शूट आहे श्याम मामाकडे. मम्मी रेडी आहे, पप्पांना पण पार्टी नाही लावली तुम्ही? नाही येत का?
पाऊस आला पडतो.
काही फेकायचं व्हा ना,
नाही.
काही फेकायचं व्हा ना, आम्ही चाललो होतो.
फेकू नका बाबा काही.
तुम्ही चालले, तुम्ही कोण नसताना तो फेकतो मी, हे पण लक्षात ठेव.
मग जर एका दिवस तू भेटले ना नवीन आणायला, मी दीदीला नाव सांगतो ना फोन करून. आणि इकडे पाऊस बघा किती धुमशान पडतोय. जेव्हा बाहेर जायचं असतं ना तेव्हाच पाऊस पडतो. आणि इथे अं, पायरीवरची लाईट ट्यूब उडले, सो ती पण आणायची होती. सो पप्पा तिकडे, पप्पा बोलले की मी येतो सोबत, मग तिकडून ट्यूब पण घेईन आणि मग मी येईन.
ओ, आज मिळेल बोलते संध्याकाळी.
हां हो,
कपडे आज भेटतील ना? मग जा कपड्यांना.
नाही, तुम्ही काय येता जाता जाता जाऊन या.
आम्ही चाललो कल्याणला, तीच गाव.
हा, मग कधी येताना दिला.
तुम्ही एक काम करा, तुम्हाला पण कल्याणला काम आहे ना,
नाही म्हणलं का?
आमचा आटपाला तो दुकान बंद होतील.
मग तुम्ही सो चला, शूट आहे, शूटच्या लोकेशनवर जायचं आहे. पाऊस पडतोय आणि गाडीची चावी बहुतेक सापडत नव्हती. मगाशी गाडीत बसलेलो तर बहुतेक गाडीतच राहिली असेल. चला जाऊया आपण शूटच्या लोकेशनवर आता. हा
तीन वाजले.
चल मग चाल. चला फायनली आम्ही पोचलो तिसगावला, लोकेशन आहे तिथे. आणि इकडे गाण्याचा आवाज तुम्ही ऐकू शकता, इकडे गाण्याची शूटिंग चालू झालेली आहे. सो चला जाऊया आतमध्ये आणि आतमध्ये सगळ्यांना भेटूया आपण आता. आपल्याला हॅलो महिला मंडळ, तुमचा डान्स आटपलेला आहे. <laughs> कुणाला आता भेटलाय, कुणाला कसा आहे? <laughs> सो हॅलो, सो गाणं श्याम मामाचं आहे, कोणत्या चॅनलवर येईल?
Dipesh Babre official.
हा,
Dipesh Babre official.
Dipesh Babre official. So गाण्यामध्ये दीपेश बाबरेंचं पण नाव आहे. गाणं खूप छान आहे, लिरिक्स मला खूप छान आवडल्या, बाकी कंपोजिंग सिंगिंग पण खूप छान आहे. आणि आता इथे आल्यावर मी जेव्हा यांचा डान्स बघितला, श्याम मामानीच तुम्हाला माहिती आहे, आपले ड्रीम मेकर्सचे करता धरता <laughs> खूप छान डान्स पण आहे आणि सगळ्यांचा हे पण छान आहे.
आणि जान्हवी मला सपोर्टला आहे.
हॅलो, सो चला आपण बाकी शूट आटपून घेऊया. गाणं कधी येईल आपलं?
लगेच यांच्यावर आहे.
हा रात्रभर रात्रभर जागून.
आता ट्राय करू उद्या, ट्राय करू उद्या याचा शंभर टक्के.
नक्कीच नक्कीच. हा
जोरात असली म्हणजे लगेच टायमावर दे.
हा तो चला आता आमची शूट जवळजवळ म्हणजे शूट आटपलंय पूर्ण. बाकी आता थंबनेल वगैरे घ्यायचं आहे. आणि ही आमची टीम आहे सॉंगसाठीची.
या इथं बघा समोर या ना इथं.
सगळ्यांनी इकडे हॅलो करा.
हाय,
हॅलो. सोनी डीओपी टीम आपली. हॅलो. चलो आता आरतीचा सीन आहे, आरती घेऊया आणि मग पुढे बोलूया आपण. सो इकडे आता फोटोशूट चालू आहे. इकडे बघा एक मिनिट. ओके रेडी. पोटात उतरून आले मी काच फोडून गाडीची. इकडे येत, इकडे एक मिनिट. ए कुणाल भाऊ इकडे, हिचा आपण खराकोटी करूया. तर काय जशी आमची शूट आताच आटपली, पण जसं हिला माहिती पडलं
हा
आपट्यालाच मी आलतो.
जशी हिला माहिती पडलं Vikrantची शूट आहे, लगेच बघायला आली, डीट घाली.
आई शपथ सांगतो, मला माहित असतं ना Vikrantची नवीन असतो. इथं आले खायला जेव्हा कुणाला बघतो Vikrant, मी बोलतो पलात आता दोन मिनिटं गाडी तुझ्या उतरलो मी ना बघ.
मग पला तर बोलला नाही. आता इको यांनी बघला, रंगे हात पकडला. ही गाय जशी कसं असतं ना, निंदकाचे घर असावे शेजारी म्हणून अशी
ते निंदक झाले त्यांचा बघ पहिले.
<laughs> त्यांची लायकी नाही का आपण त्यांच्या थोडासा लागावा. सो आपण आपला पुढे जावाचा कसं आहे, बरोबर आहे? आपण पुढे जायचा का नाही? चल पुढं, चल पुढे.
चल पुढं, ए चल पुढं.
इजऱ्या
<laughs>
मेल्या कर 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 म्हणजे आज जरा मेल्या
आज जडी मेली. हा करू चालतंय.
नाही मी एडिट करीच नाही आता.
काय आता एडिट त्याला दोन मिनिटाचं काम बसव ना तिथे मम्मीला खाली असं बघायला लागा.
नाही तर काय, हट.
मग तू बघ काय आहे.
त्याचं पैसे लागतात काही, फुकट थोडी भेटते.
हा
हे घाल रे याचे.
तू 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 पैसे घेणार का?
कोण मग माझा पैसे.
कुणाला पैसे देणार? कुणाला पैसे?
मग म्हणा मी पैसे होते त्याला देशील, मला का नाही?
याला साडी घालून बसू देत देता डबल ते पैसे देतात.
<laughs> चलो bye bye.
Bye bye bye. चला कुणाल भाऊ.
हा चल.
सो चला आता इकडे हे आता कळलं माहिती आहे का, शूट आटपला.
हा
मी बोललो की बरं एक काम करा, एक डान्स एक्स्ट्रा घेऊन ठेवा. त्या बायका सगळ्या वैतागल्या. <laughs>
म्हणजे आज ना खुशी होली का आटापला सगळा ना परत लगे नाचायला मग वैतागला त्या.
आटपला. <laughs> सो चला आता एक शेवटचा हे बाकी आहे. बाकी पटापट झालं शूट. गाणी आल्यावर मी तुम्हाला लिंक देईनच. सो ब्लॉग बघत राहा आणि जेव्हा गाणी येईल तेव्हा मी गाण्याची लिंक देईन, तेव्हा गाणं पण एकदा नक्की बघा. छान दिसतेस. तर काय आता फायनली मानकोलीला पोहोचलो, पण इकडे ट्रॅफिक तुम्ही बघू शकता. हा पूर्ण रोड चॉकअप झालाय. अं, मम्मीला पाठवलं, दुसऱ्या आप्पा दादा भेटला त्यांच्यासोबत पाठवलं मम्मीला. आता मी आणि भाविक चाललो आम्ही भिवंडीला. अं, भिवंडीला थोडंसं काम होतं. अं, मी गाडी मानकोलीला ब्रिज खाली ठेवली, मगाशी पप्पांनी पण गाडी ब्रिज खालीच ठेवली. आता दोन्ही गाड्या इकडेच आहेत. आणि आता भाविक आलाय, सो भाविक सोबत जातो. चल पटकन, भाविक सोबत जातो आता भिवंडीला. बाकी मी येईपर्यंत मग ट्रॅफिक क्लिअर होईल. होय ते इयरफोन काढ तू, गाणी ऐकशील ना, मी काय एकटा ब- बडबडू का?
सो चलो, अं, भिवंडीला जाऊन येईपर्यंत होप सो ट्रॅफिक क्लिअर होईल. एक मेरे को भी दे, मारेगा नहीं तो बहुत. तो चला, अं, गाणे ऐकत ऐकत जातो आम्ही, भेटूया थोड्या वेळानंतर. तोपर्यंत तुम्ही थांब रे, बघ पुढं गाडी बघ तुम्ही. <laughs> तोपर्यंत तुम्ही टुट्टूची एक क्लिप आहे माझ्याकडे, अं, टुट्टूची मस्ती चाललेली, ती बघा, ती एन्जॉय करा.
बुम बुम चालवत नाही ना.
तर गाईज फायनली घरी पोचलो. दुनियाभरची ट्रॅफिक एवढी ट्रॅफिक की गाड्या घरी ठेवून. आणि मम्मी बघा शूटला गेलेली, शूटचं आले तशी डायरेक्ट कामाला.
हा, एक मिनिट.
अक्का साहेब काय बनवतेस?
गाठ्यांची भाजी बिजा काही ना बनवी. हो, आता कुठे आहे तू? हा.
तू बनवते घाट्यांची भाजी का?
मग मग काय बनवू आता? शेंगटा शेंगा बटाटा बनवू.
बाबा नको बनवू घाट्यांची भाजी. सो चलो, आणि <coughs> तुम्ही आलता ट्रॅफिक होती पप्पा
हो, आता ट्रॅफिक संपले ग.
कौरी सगळा क्लिअर आता, अख्खा क्लिअर.
मग मग ती आणायची माझी गाडी पण.
आणता होता मग गाडी, गाड्याच आणता होता. एक आणली, आता अजून दोन आणतो.
दुसऱ्या दोन कोणच्या?
बावीसची पण होती ना तिथंच.
बरोबर.
हो.
जाल कसं आता?
बाईकच आता.
दोन गाड्या कशा आणणार? तीन माणसं लागतील मग.
आम ती का हो पेला का तो
इकडे चालू नाही.
हे हां येऊन दे चल.
इकडे चालू नाही.
हो, सो चलो.
आता बटन दाबलं, स्टार्ट नाही मग.